जिल्ह्यातील 638 ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा गणेशोत्सव गोड जाणार आहे. सप्टेंबर 2020 ते मार्च 2022 या 19 महिन्यांचं राज्य शासनाचं थकीत मानधन त्यांना मिळणार आहे. पाहूयात.
68 कर्मचारी होते सर्व संवर्गाचे मिळून. मग त्याच्यामध्ये दिवाबत्ती कर्मचारी आहेत 69,
दिवाबत्ती 69. हां.
69, लिपिक आहेत 34. हे सर्व जिल्ह्याची आकडेवारी सांगतो मी आता.
हो.
लिपिक 34 आहे, पाणी पुरवठा कर्मचारी 188 आहे, सफाई कामगार आहे 7 आणि शिपाई आहेत 370. असे एकूण 668 कर्मचाऱ्यांची
शिपाई किती? 300.
70 70.
एकूण रक्कम किती?
एकूण रक्कम आहे 4,64,60,554.
आणि हा डिफरन्स किती झाला? 2000.
हा सप्टेंबर 2020 ते मार्च 2022 या कालावधीचा त्यांचा जो फरक होता, मानधनाचा फरक, तो त्यांना आपण दिलेला आहे.
त्यांचा मानधनाचाही काही विषय आता पेंडिंग आहे काय?
नाही नाही, मानधनाचा विषय तर रेग्युलर विषय आहे. त्याच्यात काय झालं होतं, आपण ते पूर्ण शीट तयार केली होती, पण RGSAकडून आम्हाला गाईडलाईन झालं होतं की त्यांची जी वसुलीची रक्कम आहे, त्यांनी जे प्रत्यक्ष कामकाज केलेलं आहे त्या प्रमाणावरती वस्तुनिष्ठ माहिती आम्हाला सादर करा. म्हणून आपण एक 25 जुलैपर्यंत प्रत्येक तालुक्याने एक गुगल शीट शेअर केलेली होती की त्याच्यामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याची माहिती आम्हाला ती कळवा. ती आता माहिती आलेली आहे, आमचं आता फायनल स्टेजला आहे, म्हणजे पुढच्या 4-8 दिवसामध्ये तेही होऊन जाईल त्यांचं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.